चला तर मग korean रेस्टॉरंटमध्ये खाण्याची ऑर्डर कशी करायची ते शिकूया. रेस्टॉरंटमध्ये मेनू मागवायचा असेल तर मेन्यू जुसेयो म्हणा. मेन्यू जुसेयो. तुम्हाला मेनूमधील एखादी डिश आवडली तर इगॉल जुसेयो म्हणा. इगॉल जुसेयो. जर तुम्हाला पाणी प्यायचे असेल तर मूल जुसेयो असे म्हणा. मूल जुसेयो. जर तुम्हाला एखाद्या डिशचा आणखी एक भाग हवा असेल तर हनादो असे सांगा. किमची हनादो. जेवण झाल्यावर बिल मागवण्यासाठी गेसान जुसेयो म्हणा. गेसान जुसेयो. आता आपण एक छोटासा संवाद पाहूया. वेटर अन्योहासेयो. नमस्कार. मी अन्योहासेयो. मेन्यू जुसेयो. नमस्कार. मेनू पाहू शकतो का? वेटर ये इगोसेयो. हे घ्या. मी इगॉल जुसेयो आणि मूल जुसेयो. हे मला आवडेल आणि पाणी द्या. तर अशा प्रकारे तुम्ही korean रेस्टॉरंटमध्ये खाण्याची ऑर्डर करू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी काही उपयुक्त वाक्य शिकू. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.